आपल्या राज्याच्या विधानसभेसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होत असून या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाआघाडी या दोन प्रमुख स्पर्धक सहकार्यामध्ये अतिशय तीव्र अशा प्रकारचं प्रचारयुद्ध रंगलेलं आहे. यावेळच्या निवडणुकीमध्ये आपले 288 मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघामध्ये 4140 एवढी उमेदवारांची संख्या आहे. या निवडणुकीसाठी 9,70,25,119 एवढे मतदार आहेत. या 9,70,25,119 मतदारापैकी पुरुष मतदारांची संख्या ही 5,22,739 आहे. महिला 4,69,96,279 आहेत. तृतीयपंथी मतदार 6,101 आहेत. दिव्यांग मतदार 6,41,425 आहेत. तर सेना दलातील मतदार 1,16,170 आहेत आणि मतदान केंद्रांची संख्या ही 1,00,186 एवढी आहे. तेव्हा शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे. तर यावेळच्या आपल्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की महायुती आणि महाआघाडी ह्यामधला महा जो शब्द आहे ह्यामध्ये अनेक घटक पक्ष असल्यामुळे महा किंवा महाराष्ट्र दर्शवणारं महा अशा दोन्ही एक अर्थाने हे घेता येईल. तर या निवडणुकीमध्ये म्हणजे काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेनेचे 2 गट, राष्ट्रवादीचे 2 गट असे एकूण 6 पक्ष आणि 2 आघाड्या एकमेकाच्या विरोधामध्ये लढत आहेत. आपण पाठीमागच्या 30 वर्षाचा इतिहास लक्षात घेतला तर आत्तापर्यंतच्या 6 निवडणुकामध्ये एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये युती किंवा आघाडी काही पक्षांनी एकत्र येऊन सरकार स्थापन करणं ही गेल्या 30 वर्षांची परंपरा आहे. ती आणखीन 5 वर्ष म्हणजे सलग 35 वर्ष चालेल. आता या 2019 ते 24 या 5 वर्षाकडे जर आपण बघितलं तर या आपल्या राज्यातल्या पक्षांनी 3 सरकार आणि 3 मुख्यमंत्री दिले. पण याला प्रमुख स्पर्धक युती आणि आघाडी हेच आहेत. अर्थात आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे हे या राज्याची निवडणूक राज्य आणि देश स्तरावरती महत्त्वाची निवडणूक आहे, कारण महाराष्ट्र हे महत्त्वाचं आर्थिक केंद्र आहे. तर अगदी लोकसभेच्या बाबतीमध्ये सुद्धा देशातलं दुसऱ्या क्रमांकाचे खासदार देणारं आपलं राज्य आहे. आता यातले जे दोन प्रमुख घटक आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी, यांचे सामर्थ्य स्थळं काय आहेत, उणीवा काय आहेत, ह्यांना संधी काय आहे आणि भीती काय आहे, ह्या चार मुद्द्यासंदर्भात आपण दोघांचाही विचार करू. तर महायुतीच्या सामर्थ्य स्थळामध्ये त्यांचं मायक्रो प्लॅनिंग, सूक्ष्म नियोजन आहे. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असल्यामुळे साधनसामग्रीनिशी ते सज्ज आहेत. त्यांच्याकडे अनेक प्रादेशिक प्रभावी नेते आहेत आणि मुख्य म्हणजे लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजना ह्या महायुतीची या निवडणुकीमधली जमेची बाजू आहे. तर आता उणीवा काय आहेत? तर फोडाफोडीच्या राजकारणामुळे एक अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर आहे. लोकसभेला पिछेहाट झाली, म्हणजे 48पैकी 31 जागा महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. त्याचबरोबर आरक्षणासाठी मराठा समाज आणि अन्य समाजाची जी आंदोलनं आहेत ते पण युतीची उणीव आहे. अर्थात हरियाणातल्या निकालामुळे महायुतीच्या नेतेमंडळींचा उत्साह वाढलेला आहे. तर आता यांना संधी कशामध्ये आहे? तर लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या आहेत. शिवाय शहरी भागामध्ये जोर त्यांचा राहू शकतो आणि जमेची बाजू म्हणजे फुटलेल्या पक्षांचं चिन्ह आणि पक्ष हे युतीकडे आहे. आता यांना भीती जी आहे ती विकास आघाडीनं, महाविकास आघाडीनं जो प्रचाराचा मुद्दा बनवलेला आहे की प्रकल्प गुजरातला चाललेले आहेत, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि पक्षाच्या फाटाफुटीमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दलची लोकसभेसारखीच सहानुभूती राहण्याची शक्यता आहे. आता दुसऱ्या बाजूला ही जी महाविकास आघाडी आहे, ह्या महाविकास आघाडीची सामर्थ्य स्थळं काय आहेत? तर वेगवेगळ्या कारणामुळे, म्हणजे आरक्षण असेल, बेरोजगारी असेल, वचनपूर्तीमध्ये आलेलं अपयश असेल, यामुळे मतदार सरकारवरचा राग काढण्याची शक्यता आहे. शिवाय लोकसभेला 48पैकी 31 जागा जिंकल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये उत्साह आहे. आता यात उणीव काय येण्याची शक्यता आहे? तर ओव्हर कॉन्फिडन्स, म्हणजे मुख्यमंत्रीपदासाठी चाललेला जो वाद आहे त्यावरून हे लक्षात येतं. शिवाय सहकारी पक्षामधले मतभेद सर्व ठिकाणी नीट मिटवता येणार का हा प्रश्न आहे. आता त्यांना संधी काय आहे? तर मतदार हा पक्षांच्या फोडाफोडीला कंटाळलेला आहे. अर्थात हे फोडाफोडीचं गणित पुन्हा असं आहे की दुसऱ्यांनी केली तर ती फोडाफोडी आणि आपण केली तर चाणक्य नीती, असं दोन्ही आघाडी करणं प्रचाराचा मुद्दा आहे. तेव्हा या फोडाफोडीला कंटाळलेला मतदार हा आपल्याला साथ देऊ शकेल ही त्यांना संधी आहे. आणि या महाविकास आघाडीला नव्या पिढीतलं नव्या दमाचं नेतृत्व देखील अनेक पक्षामध्ये आलेलं आहे. तर आता यांना भीती काय आहे, तर पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही शिंदेकडे गेल्यामुळे शिवसेनेचा मूळ मतदार हा पुन्हा सेनेकडे जाण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमधलं ऐक्य आणि अनेक ठिकाणी झालेली बंडखोरी, अर्थात ही महाविकास आघाडी आणि महायुती हा दोघांचाही हा बंडखोरीचा प्रश्न आहे. आता या महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये प्रचाराचं वातावरण मात्र सर्व नेत्यांनी जोरदार तापवलेलं आहे. म्हणजे महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कधी संयुक्तपणे तर कधी एकेकट्यानं महाराष्ट्रभर प्रचारसभा आणि वातावरण निर्मितीसाठी जोरदार प्रयत्न केलेले आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, त्याचबरोबर शरद पवार, आमदार जयंत पाटील, काँग्रेसचे नेते नाना पटोले या नेत्यांनी प्रचाराचं रान तापवलेलं आहे. तर या प्रचाराच्या मुद्दे तापवले जात असतानाच एक ज्याला आपण बॅकग्राऊंड म्युझिक म्हणू त्या प्रकारे आरक्षणाचं त्या ठिकाणी बॅकग्राऊंड म्युझिक जसं आहे त्याच पद्धतीनं भावी मुख्यमंत्रीपद हे जणू एखादं स्वतंत्र पद असावं असं महाराष्ट्रामध्ये एक वातावरण आहे. म्हणजे युतीकडे एकनाथ शिंदेच्या समर्थकांना असं वाटतं की आपल्या असीम त्यागामुळे आपल्याला संधी मिळेल, तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशी घोषणा आहे. तर अजित पवारांच्या समर्थकांनी देखील मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा काही लपवून ठेवलेली नाही. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे तर प्रबळ दावेदार आहेतच. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जयंत पाटील, सुप्रिया सुळे अशा नेत्यांचा विचार होऊ शकतो. काँग्रेसमध्ये देखील नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अनेकजण या ठिकाणी इच्छुक आहेत. तेव्हा मुख्यमंत्रीपदाची चर्चा ही या निवडणूक प्रचारामध्ये सातत्यानं होते आहे. म्हणजे या निवडणुकीचा निकाल सगळ्यांसाठी यासाठी महत्त्वाचा आहे की या निवडणुकीमध्ये जर युतीचा विजय झाला तर नरेंद्र मोदींची देशपातळीवरची ताकद वाढेल आणि त्यांच्या केंद्रातल्या आघाडीवरती त्यांची पकड घट्ट होईल. अर्थातच पराभव झाला तर नरेंद्र मोदींची पकड देशाच्या राजकारणावरची कमी होईल. आणि जर महाविकास आघाडीचा विजय झाला काँग्रेस प्रमुख मानून, तर त्या ठिकाणी राहुल गांधींचं इंडिया आघाडीवरचं वर्चस्व हे वाढेल. दुसरे जे दोन प्रादेशिक पक्ष आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे परस्पराविरुद्ध ईर्ष्येने लढत आहेत आणि त्यांच्यासाठी ही एक प्रकारे अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे महाविकास आघाडीकडं राज्याचा स्वाभिमान योजना केंद्रामध्ये पळवल्या, गुजरातमध्ये पळवल्या जाणे हा प्रकार सातत्यानं महाविकास आघाडीकडं चर्चेत आणला जातो आहे. तर महायुतीकडं लाभार्थ्यासाठी वापरलेल्या योजना, त्याचबरोबर केंद्रात आणि राज्यातलं डबल इंजिन सरकार हा मुद्दा मांडला जातो आहे. तर महाविकास आघाडीकडं या पक्षांची फोडाफोड करण्यासाठी केंद्रीय एजन्सींचा जो वापर आहे त्याच्यावर सातत्यानं भाष्य केलं जात आहे. शिवाय या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे, खास करून शिवाजी महाराजांचा इतिहास, हा पण एक प्रकारची पार्श्वभूमी म्हणून दोन्हीकडं शिवचरित्रातल्या मुद्द्यांची मांडणी केली जाते आहे. अर्थात महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन प्रमुख पक्ष या ठिकाणी निवडणुकीच्या, म्हणजे दोन आघाड्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्या तरी मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, संभाजी महाराजांची परिवर्तन आघाडी आहे, असे छोटे मोठे 25 पक्ष या निवडणुकीमध्ये आपलं भवितव्य आजमावत आहेत. म्हणजे आरक्षणाचा मुद्दा देखील या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. पण एकूण सद्यस्थिती जर बघितली तर आत्ता जे महाराष्ट्रामध्ये सत्ताकारणाचं राजकारण आहे की एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, हेच मॉडेल युती सत्तेत येवो किंवा आघाडी सत्तेत येवो हे पुढं चालू ठेवता येईल. काँग्रेसकडे सामूहिक नेतृत्व आहे. भारत जोडो यात्रेमुळे त्यांचा उत्साह वाढलेला आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये मी आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे वंचित, मनसे, ओबीसी, AIM या आणि आरक्षणाचे मुद्दे यावरनं परस्पर युती किंवा आघाडीला काही ठिकाणी हा धक्का बसू शकतो. अर्थात प्रचार अतिशय वेगानं आणि चिवटपणे युती आणि आघाडीचा सुरू आहे. अर्थात या निवडणूक निकालानंतर येणारं जे सरकार आहे हे राज्य आणि केंद्रातल्या नेतृत्वाची ताकद वाढवणारं किंवा कमी करणारा असा हा निकाल असणार आहे. 26 नोव्हेंबरपूर्वी आपलं विधिमंडळ अस्तित्वामध्ये येईल, पण पक्षीय अनेकांची आघाडी सत्तेची समीकरणं जुळवायला सुरुवात 23 तारखेला कल स्पष्ट झाल्याबरोबर लगेचच होईल. या ठिकाणी 4 प्रादेशिक पक्ष रिंगणात असल्यामुळे ह्या निवडणुकीनंतर देखील या पक्षांची भूमिका सत्ताकारणामध्ये काय राहील हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तेव्हा 2024ची ही जी निवडणूक आहे ती राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावरती निर्णायक परिणाम करणारी आहे, यात शंका नाही.